नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण 20/12/2023 या दिवशीचा सोयाबीनचा रेट बघू. सर्वप्रथम आपण आवक होती 71 या कृषी उत्पन्न बाजार समितीचा रेट बघू. क्विंटल कमी दर 4500 रुपये, जास्त दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4660 रुपये. तसेच तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 275 रुपये क्विंटल आवक, 4800 रुपये सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये. तसेच नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढऱ्या क्वालिटीचा सोयाबीन 969 क्विंटल आवक, 4200 रुपये सर्वात कमी दर, सर्वात जास्तीचा दर 4616 आणि सर्वसाधारण दर 4512 रुपये. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिवळ्या क्वालिटीचा सोयाबीन 3598 क्विंटल आवक, 4000 रुपये सर्वात कमी दर, 4800 रुपये सर्वात जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 4645. तसेच अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटी सोयाबीन 10 क्विंटल आवक, 4700 रुपये सर्वात साधारण कमी दर, सर्वात जास्तीचा दर 4751 आणि सर्वसाधारण दर 4626. वाशिम कृषी बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन 150 क्विंटल आवक, 4550 रुपये सर्वात कमी दर आणि सर्वसाधारण दर 4750 आणि सर्वात जास्तीचा दर 4850. जिंतूर कृषी बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन 70 क्विंटल आवक, 4450 रुपये सर्वात कमी दर, 4700 सर्वात जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर कुल खालीलप्रमाणे. चला तर मग बघूया या जे आजचे रेट. गडचिरोली जिल्ह्यात जय श्रीराम जातीचा धान 37 क्विंटल आवक, 2470 रुपये सर्वात कमी दर, 2840 रुपये सर्वात जास्तीचा दर आणि 2500 रुपये सर्वसाधारण दर. तसेच आरमोरी देसाईगंज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जय श्रीराम 1679, 2400 सर्वात कमी दर, सर्वात जास्त 2900 आणि सर्वसाधारण दर 2653. आरमोरी देसाईगंज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये क्रांती क्वालिटीचा धान 147 क्विंटल आवक, 2200 रुपये सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर 2250, सर्वात मीडियम दर 2224 रुपये. बघूया कापूस या पिकाचा आजचा रेट. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कापूस 74 क्विंटल आवक, 5530 रुपये क्विंटल दर, सर्वात जास्तीचा दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6265 रुपये. तसेच अकोला बोरगाव मंजू लोकल क्वालिटीचा कापूस 109 क्विंटल आवक, 7000 रुपये सर्वात कमी दर, 7500 रुपये सर्वात जास्त दर आणि 7250 रुपये सर्वसाधारण दर. उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 736 क्विंटल आवक, 6400 सर्वात कमी दर आणि सर्वसाधारण दर. तर मग बघूया कांदा या रेट. मुंबई कांदा बटाटा मार्केट बाजार समितीमध्ये 11,683 क्विंटल आवक, 1300 सर्वात कमी दर आणि सर्वात जास्तीचा दर 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर 200 रुपये. पुणे तालुक जिल्ह्यातील खेड चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 5500 क्विंटल आवक, 1500 सर्वात कमी दर, 2500 सर्वात जास्तीचा दर आणि 2300 सर्वसाधारण दर. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल क्वालिटीचा कांदा 14,000 क्विंटल आवक, 600 सर्वात कमी दर, 1951 सर्वात जास्त दर आणि 1700 सर्वसाधारण दर. तसेच लासलगाव विंचूर लाल क्वालिटीचा कांदा 11,600 क्विंटल आवक, 1000 सर्वात कमी दर, 2100 सर्वात जास्त दर आणि 1900 सर्वसाधारण दर. हे होते आजचे बाजारभाव. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.